राहता येथील साईयोग फाउंडेशन व दहेगाव ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने माझी वसुंधरा फाय पॉईंट ओ अंतर्गत रविवारी सकाळी खटकळी परिसर येथे वृक्षारोपण करून अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी दहा ते बारा फुटी वड, रेन ट्री, गुलमोहर आदी झाडांचे रोपण करण्यात आले. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नातून राहता नगरपालिकेद्वारे खटकळी परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. साईयोग फाउंडेशन दहेगाव ग्रामस्थ व राहता नगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने आजपर्यंत खटकळी परिसरात आज मितीस शंभर मोठी झाडे लावण्यात आली असून संगोपनही करण्यात येत आहे. या प्रसंगी साईयोग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, बाभळेश्वर पॅन्सर्सचे वैज्ञानिक भरत दवंगे, दहेगावचे संदीप डांगे, सुभाष डांगे, भाऊसाहेब बनकर, विलास वाळेकर, पांडुरंग गायकवाड, गोरखनाथ दंडवते, संजय बाबर, बबलू फटांगरे, संजय वाघमारे, दीपक दंडवते, उमेश लुटे, शिवाजी पोटे, संदीप जेजूरकर, रंगनाथ सदाफळ, भागवत वाघमारे, प्रणव लावर आदी साईयोग फाउंडेशनचे मान्यवर उपस्थित होते. चौकट नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या भरघोस निधीतून राहता नगरपालिकेने खटकली परिसराचे सुशोभीकरण केले आहे. दशक्रियेसाठी व केशवपनसाठी स्वतंत्र ओटे, बाथरूम तसेच कपडे बदलण्यासाठी खोल्या व प्रवचन आदी धार्मिक विधींसाठी उत्तम सोयी केली आहे. अजून काम प्रगतीपथावर आहे. आलेल्या नागरिकांनी विधी झाल्यानंतर झालेला कचरा इतरत्र न टाकता एकाच ठिकाणी गोळा करून नगरपालिकेला सहकार्य करावे. वृक्षारोपण केलेले झाडे मोठे झाल्यावर सौंदर्यात निश्चितच भर पडणार आहे. तसेच स्वच्छता राखल्यास जागेचे पावित्र्य राखले जाईल. डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, स्वच्छता दूत, राहता नगरपालिका.